सांगलीच्या भूमीत जन्म घेऊन शब्दांना संवेदनेची दिशा देणाऱ्या आणि बालमनाचा गोड स्पर्श आपल्या लेखनातून सतत जपणाऱ्या Varsha Chougule यांचं नाव साहित्य विश्वात आदराने घेतलं जातं. कथा, कविता, ललित लेखन, बालकथा, बालकविता, बालनाट्य अशा विविध साहित्य प्रकारांमध्ये त्यांचा प्रगल्भ हस्ताक्षर आहे. सूत्रसंचालनापासून ते बालसाहित्य संमेलनाचं आयोजन आणि मुलांसाठी गोष्टी कवितांचे शेकडो कार्यक्रम ही त्यांची सातत्यपूर्ण सांस्कृतिक वाटचाल. अशी फुलते कविता या नावाने त्यांनी मुलांसाठी कवितेची कार्यशाळा घेतली. पुण्यनगरी, सकाळ स्मार्ट सोबती यासारख्या प्रसिद्ध माध्यमातून त्यांनी विविध सदरातून लेखन करत शब्दाच्या माध्यमातून समाजाशी नातं घट्ट केलं. बालसाहित्य आणि स्त्रीविषयक लेखनात त्यांचे योगदान लक्षणीय आहे. मी नवदुर्गा, बयोग, मुलांच्या मनात ते पालकांच्या कानात अशा सदरांद्वारे त्यांनी अनेक संवेदनशील विषय हाताळले. त्यांच्या प्रकाशित पुस्तकांची संख्या विस्मयकारक आहे. कविता संग्रह, कथासंग्रह, ललित लेख, बालसाहित्य, बालकादंबऱ्या, बालनाट्य यामध्ये भरलेला आभाळ, चाफ्याची ओंजळ, स्मार्ट बॉक्स, मैत्री, रंगात रंगुया रे ही काही उल्लेखनीय नावं. त्यांच्या कार्याची दखल घेत आजवर त्यांना 20 पेक्षा अधिक प्रतिष्ठित पुरस्कारांनी गौरवण्यात आलेलं आहे. बालसाहित्य मित्र पुरस्कार, प्रेरणा पुरस्कार, शिवांजली गौरव, उत्कृष्ट बालकथा संग्रह व बालनाट्य लेखनाचे राज्यस्तरीय पुरस्कार आणि परीक्षक म्हणूनही त्यांनी आपली विशेष छाप उमटवली आहे. विशेष म्हणजे ज्येष्ठ लोकसाहित्य अभ्यासिका तारा भवाळकर यांच्या मुलाखतीचं शब्दांकन करून त्यांनी लोकसाहित्याच्या सन्मानातही मोलाचे योगदान दिलं आहे. सध्या सकाळ स्मार्ट सोबतीमध्ये गंमत शब्दांची हे सदर मुलांसाठी सुरू असून त्यांच्या सर्जनशीलतेचा झरा अजूनही अखंड वाहतो आहे. साहित्य, संस्कृती, समाज आणि बालपण या चारही क्षेत्रामध्ये संवेदनशील आणि सजग योगदान देणाऱ्या आपल्या कार्याने नारी शक्तीचं खऱ्या अर्थाने प्रतीक ठरलेल्या सौ Varsha Chougule यांना आज नारी शक्ती पुरस्काराने सन्मानित करताना आम्हाला मनपूर्वक अभिमान वाटतो.
कवयित्री माननीय Varsha Chougule. खरं तर वर्षा न आल्यामुळे कार्यक्रम सुरळीत पार पडला, पण या वर्षाची आपल्याला गरज होती, कारण त्यांना पुरस्कार द्यायचा होता. वर्षाताई, तुमच्यासाठी. तप्त धरणीला शांतवणारी वर्षा तू, तप्त धरणीला शांतवणारी वर्षा तू, नवचैतन्याची धारा तू, साहित्य क्षेत्रातील चमचमणारा झळाळता तारा तू.
माननीय Varsha Chougule यांना पुरस्कार देऊन सन्मानित करावं माननीय सुखदा सावंत यांनी. सुखदा सावंत यांना विनंती, आपल्या शुभ हस्ते कवयित्री Varsha Chougule यांना पुरस्कार द्यावा. आपल्या शुभ हस्ते कवयित्री Varsha Chougule यांना पुरस्कार द्यावा.
मी निघू का?
आपल्याला गरज होती, कारण त्यांना पुरस्कार द्यायचा होता. वर्षाताई तुमच्यासाठी, तप्त धरणीला शांतवणारी वर्षा तू, तप्त धरणीला शांतवणारी वर्षा तू, नवचैतन्याची धारा तू, साहित्य क्षेत्रातील चमचमणारा झळाळता तारा तू. माननीय Varsha Chougule यांना पुरस्कार देऊन सन्मानित करावं माननीय सुखदा सावंत यांनी. सुखदा सावंत यांना विनंती, आपल्या शुभ हस्ते कवयित्री Varsha Chougule यांना पुरस्कार द्यावा.